नागपूरचं शिवगर्जना ढोल पथक अयोध्येमध्ये ढोल वादन करणार आहे. चोवीस आणि पंचवीस जानेवारीला त्यांना ढोल वादनाचा मान मिळालाय. एकशे अकरा वादक तरुण तरुणी हे वादन करतील. अयोध्येतील रामलला मंदिर परिसरात वादन करण्यासाठी रामधून वादनाची खास तयारी करण्यात येते. चाळीस पन्नास ढोल, वीस पंचवीस ताशे, दहा झांज आणि एकवीस ध्वज या पथकात आहेत. या ढोल पथकातल्या सदस्यांच्या भावना जाणून घेतल्यात आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी.
ज्याची प्रतीक्षा प्रत्येक भारतीयाला, कोट्यवधी राम भक्तांना होती, तुम्हाला तशी संधी मिळते आहे प्रभू रामाच्या चरणी जाऊन ढोल ताशा पथकाचं वादन करण्याची. काय भावना आज?
भावना तर इतका आनंद आहे की आम्ही असं सांगू शकत नाही, पण आम्ही भाग्यवान आहे. मेन म्हणजे आम्ही शिवगर्जना ढोलताशा पथक आणि पथकातले सगळे सदस्य इतके भाग्यवान आहे की आम्हाला रामललानी स्वतः तिथे बोलवलेलं आहे. श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यास अयोध्या ट्रस्टतर्फे चंपतजी राय जे आहे महासचिव, त्यांच्यातर्फे आम्हाला हे निमंत्रण आलेलं आहे.
अनेक वर्षांची ही मेहनत आहे आणि त्या मेहनतीचं फळ थेट अयोध्येत जाऊन मिळत आहे. झी मीडियासाठी व्हिडिओ सप्तशी सातपुतेसह अमर काणे, Nagpur.